तो लाडकी बहीण योजनेचा. अभय सर, तुम्ही मघाशीही या मुद्द्यावर बोललात. खरं तर दोनही पक्षांकडून या मुद्द्यावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोपच केले गेले, कारण कुणाला झाकायचं कुणाला काढायचा हा प्रश्न होता. एक म्हणतोय दीड हजाराचे एकवीसशे करणार, दुसरे म्हणतोय तीन हजार देणार.
नाही, निश्चितपणे ही योजना त्यातला अर्थकारण हा भाग आपण बाजूला ठेवू, पण त्याचा इम्पॅक्ट निश्चितपणे आहे.
हम्म
कारण आज दोन लाख दोन कोटी पस्तीस लाखाच्या जवळपास महिलांना थेट डी बी टी किंवा डायरेक्ट बँक ट्रान्सफर प्रमाणे हे पैसे मिळत आहेत.
महिला
आणि शेवटी असं आहे ना की महिलांच्या खात्यावर थेट पैसे जमा होणं म्हणजे दीड हजार रुपयाची किंमत आपल्याला पडलं पटकन लक्षात नाही येणार, परंतु ग्रामीण भागात गरीब महिलांच्या दृष्टीने तो स्वतःचे पैसे हा एक मोठा आधार त्या असतो आणि त्याचा निश्चितपणे त्याचा परिणाम होणार याची जाणीव विरोधकांनाही होती, म्हणून तर ते अधिक रक्कम घेऊन आले की दुप्पट आम्ही देतो म्हणून, तर त्याचा इम्पॅक्ट आहे.
लक्षात नाही. हम्म
लोकसभेतलं आपण गृहीत धरलं सगळं, जर आपण मतांची टक्केवारी बघितली तर काही फार फरक नाही आहे. म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मतांचं अंतर फक्त दोन लाख मतांचं आहे, म्हणजे पॉईंट सिक्स नाईन वगैरे काहीतरी फरक आहे.
हम्म हम्म
आणि ते तो जो आहे जे छोटा सेटबॅक आहे तो कसा भरून काढायचा, तर त्याच्यासाठी जे जे करता येईल ते सगळे उपाय सरकारने आचारसंहिता लागण्यापूर्वी केले.
म्हणजे या या योजनेच्या माध्यमातून जर काही टक्के जरी मतांची बेगमी करता आली महायुतीला तर ते खूप महत्वाचं ठरेल, कारण मतांमधला फरक नाही.
निश्चितपणे आता या अडीच कोटी दोन कोटी तीस लाख पस्तीस लाख महिलांमध्ये अनेक महिला आधीच्या पण मतदार असतील, परंतु त्याच्यामध्ये एक सध्याच्या मतदारांमध्ये एक दहा टक्के वाढ झाली तरी ती आपल्याला खूप मोठा ॲडव्हान्टेज देऊ शकते, अशी गणितं त्याच्या मागे मांडलेली गेलेली आहेत.
हम्म हो हम्म हो
या निश्चितपणे फायदा. दुसरीकडे तरुणांना दहा हजार रुपये जो स्टायफंड देण्याची योजना आणली आहे ती आहे.
हम्म
वृद्धांसाठी सिनियर सिटीजन्सना पेन्शन सुरू केलंय, त्यांच्यासाठी तीर्थयात्रेसाठी एक व्यवस्था केली आहे.
हम्म हम्म हम्म
मला वाटतं की दिल्ली आणि मध्य प्रदेश या दोन सरकारांनी सुरू केलेल्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये आणून त्याचा इम्पॅक्ट आणि त्या प्रत्यक्ष तिची अंमलबजावणी सुरू झाली, काही पैसे
हम्म खूप कमी वेळात हे सगळं झालं. हा
त्याच्यामुळे निश्चितपणे त्याचा परिणाम काही ना काही प्रमाणात दिसेल. अर्थात त्याला काउंटर करण्यासाठी बदलापूर सारखं प्रकरण असेल किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही वाचाळ लो नेत्यांनी केलेली वक्तव्य असतील, याचा परिणाम काही थोडाफार त्याचा उपयोग विरोधकांनी करून घेतला, परंतु तरीही निश्चितपणे त्याचा काही ना काही ॲडव्हान्टेज सत्ताधारी युतीला मिळणार.
हम्म वक्तव्य असतील, होऊ शकतो. हा, सत्ताधाऱ्यांना होईलच.